थोडा तुझा प्यार पाहिजे फिरायला
काय बोलू आता, खूप दिवसांनंतर
खूप दिवसानंतर भेट होते आपली. माझे सध्या क्लास होते म्हणून.
भेट नाही. हा नव्हती करणार मी, पण सगळे बोलायला लागले तू व्लॉग का करत नाही, व्लॉग का करत नाही. आणि बोली करूयात आता जरा. तर आम्ही आज चाललोय तर लोणावळ्याला. असंच नाही गेलो म्हणजे सिध्दू चा बड्डे म्हणून चाललोय आम्ही. तो गेला आता सध्या वडेपाव आणायला. तू पण व्लॉग करते का?
मी नाही ब्लॉक केला.
मग
मी फोटो काढतो.
ओमकार काळा दिसतोय मला. यांनी मागे बसायला पाठवली आता. आज बसून देते कारण त्याचा आज बड्डे म्हणून.
असं नको, हे काढून दे, ह्या साईडून दे.
परत नाही बसून देणार.
गाईज, मला वाटत गाईज, आज मी तुम्हाला नेणार आहे.
डबल लोणावळी.
तर जमलेल्या माझ्या तमाम कराळ्यांनो,
सॉरी,
पॉलिटिक्स मध्ये असल्यासारखं का बोलतोय?
लदग्यांनो,
लदगे पडे.
जमलेल्या माझ्या तमाम खड्यांनो,
ये ताराबाई जोगिंदर, ताराबाई कडे.
हे कराळे आमचे असे.
बोल ना पुढचं बोल.
आम फोन आलाय तर आम मी उचलतो. हॅलो हॅलो,
आवाज कमी कर, आवाज कमी कर गाण्याचा.
हाँ बोलो.
आवाज कमी कर.
हेलो, हाँ ओमकार ही बोल रहा हूँ, बोलो ना. कौन सा रिचार्ज? कौन सा टीवी का? कौन सा टीवी का रिचार्ज? कौन सा एयरटेल का कनेक्शन? हेलो, टीवी वाला तुम्ही कर देता हूँ ना? हेलो, कर देता हूँ ना रिचार्ज? बाय. उषा खाली तुझा चांद रातीला तुझ्या वेणीतलं फुल, याच्या वेणीतलं फुल. साई, अरे बोल ना कुछ तो.
काय?
हात हात बोलला संपला.
बरोबर ना?
आमच्या इथे एक आहे ना दादा, wait wait, this is not way to proper ride यार.
हॅपी बर्थडे शिकू आता.
आणि त्याला गाडी शिकव चालवायला.
चालेल.
चल.
पूर्ण आभाळ आलाय.
मी एकटी नाही हँडल करू शकत, तुला पण यायला लागेल.
परत शोरूम आलं साडीचा.
गाईज गाईज भूत, गाईज गाईज बघ भूत, गाईज भूत, गाईज काय गाईज न कसला काय या चुत्तेगिरी करतात सगळे. गाईज गाईज बोलून गाईज नका ना बोलू. मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता आमचा व्लॉग. आलाय गाडी, गाडी लागली अंगावर, अंगावर लागली टू व्हीलर आणि आलो टर्न.
Rider risky,
नवीन आमचा ड्रायव्हर आहे म्हणून जरासा ॲम्ब्युलन्स म्याव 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 म्याव.
आमच्या गाडीत सगळ्यात दोन मोठी मुलं आहेत, पण ती एकदम बारीक मुलं असल्यासारखी वागतायत. तुमचा बर्थडे तर सगळे जरा विश करूया.
Happy birthday
To you, happy birthday to you,
happy birthday dear
लागला.
Happy birthday to you, may God bless you dear.
बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बस झालं, चला.
परत मुद्दाम नको ना.
तुमची पण कधीतरी बारी येईल.
सारखा ना तिकडे.
तुमची पण बारी येईल. ये घे रे टर्न.
सबका टाइम आएगा.
अरे घे ना परत.
वरद बघ, वरद बघ, वरदची मुद्दाम नाटक आहे ताई.
काय तू तू अगं बावलट आहे का गं तू?
ये त्याला जागा केली.
बसले ना बरोबर. काय
भांडायचं नाही,
नाटक कर.
भांडायचं नाही. व्हिडिओ बघितल्यावर तुमचे मम्मी पप्पा तुम्हाला ओरडणार.
चांदीचं पैंजण आणि राजा सोना तुझा प्यार पाहिजे.
हे साई झोपला.
कोणला बात आहे घे. कुठं घे? नाही, त्याला बोललो नाही घे. कोणला का
म्हणण्याप्रमाणे मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो, हा टेम्पोवाला इथे कोंडला आहे,
कसं काय आता तू जाईल कसं मानले
ट्रॅफिक होईल, चल लवकर.
आता?
म्हणून एवढी हाईट वाढवायची नाही, नाही जास्त बोरमिटा खाल्ला.
कॉम्प्लेन बिल तर त्यांनी माझ्या समोरून दुकानातून घेतलेले.
हे बघा, इथून तुम्ही बघू शकता, तिकडून खालची खोपोली दिसते. मस्त क्लिअरिटी आली त्याच्या कॅमेरा. तो बघ कसला खोपोली दिसते, झाडा दिसतात खोपोली. एक्सचेंज नको, राहू दे. काय तुम्ही बघू शकता, माझा फोन आहे, कालच घेतलाय मी आयफोन सेव्हन्टीन प्रो.
म्हणजे मी घेणार होतो यो एम आयचा घेणार होतो, पण नंतर झाला मग पैसे आले, मग मी सेव्हन्टीन घेणार होतो साधा, तो अवेलेबल नाही झाला.
सिक्स्टीन. मी त्याला इन्स्पेक्ट केला.
मग तो अवेलेबल नसल्याने मग मी सेव्हन्टीन सिक्स्टीन प्रो घेणार होतो. सिक्स्टीन प्रो मला भेटत होता एक लाख रुपयामध्ये.
पप्पा बघतात ना vlog?
बोललो
पप्पा बघतात.
नाही पप्पा, हा मोबाईल फक्त चाळीस हजाराचा आहे.
आणि हा बघ माझा फोन, हा बघ,
हा जो फोन आहे तो चाळीस हजाराचा आहे फक्त.
हा माझा फोन, हा माझा.
ओके ओके. हे बघा हा हागला बघा वॅगनरवाला,
वॅगनर वाला, वॅगनर आमची
वाव बोलतो त्या काळो कला वाव बोलतोय.
एवढं काळो गेलो बाबा.
चुत्ते सगळे मागे त्या त्यांना काय दिसलं ना पोरींना, वाव अरे काय तुम्ही हा.
ना बाकर वा टँकर वाले ते वाव
ए ती एलपी बघ कशी बंद पडली.
एल पी दारू
त्यांना त्यांना इकडे ट्रक दिसला तरी बोलतील वाव किती भारी ट्रक आहे, कसला झाडाचा ट्रक.
ते एल पी बोलले वाव. त्यांना आता आयशा विला दाखवणार मी, आयशा विला.
सॉरी सॉरी. आम्ही आता चाललो मॅप्रो, मॅप्रो गार्डनला चाललोय आम्ही.
आता आपण खंडाळ्याला आहेत, खंडाळा.
तुम्ही मोबाईल बघा हो, तुम्ही बाकी काय नका बघू, मोबाईल बघा, मोबाईल इम्पॉर्टंट आहे.
बसलोय.
तिकडं बोगदा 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 आणि हा बोगदा
ट्रॅफिक ट्रॅफिक खूप सारी ट्रॅफिक.
या किंग मेकर
भैया गायकवाडला भेटलो आम्ही आता. बोल.
भैया गोडला भैया बाजूला काय सांगू तुम्हाला.
पर चालूच ठेवा तिथं.
अनुजा बोलते चालूच ठेव. आता तिला काय सांगू, स्टोरेज भरल्यावर मग तोंड बारीक करते अनुजा.
सबकी बारी आएगी अब. ये घे घे घे. अरे आने की बारी.
आता
अरे
सध्या काय
तुम्ही
वाले तर नको गेलाय रे.
स्टॉप दे बा, स्टॉप कर सध्या, नंतर जेव्हा
का
चांगला व्ह्यू आला आता.
तो येईल ना.
ही काकी बघा आमची काकी. गाईज गाईज तुम्ही बघू शकता आता आम्ही चाललोय आयशा विला. <laughs> यांची सगळ्यांची फाटले तुम्ही बघू शकता कशी फाटले बघा.
हे आवाज कमी कर.
ये ये बघा आला.
हे बघा आयशा विला चाललोय.
पुढे आला का?
हा बघा आता इथे येईल, पहिले आपला हनुमानाचं मंदिर येईल, बजरंग बली की जय.
बजरंग बली की जय.
आणि हा बघा, हा बघा, हे बघा आयशा विला. हा बघा, हा बघा ओप्पोचा हे लिहिलंय बघा.
नाही नाही
हा बघा, हा बघा, हा बघा, इबर इबर रोल्स रॉयस, इबर रोल्स रॉयस, आयशा विलाची रोल्स रॉयस आहे आयशा विला.
आता आपल्या एकवीराईच्या पाय पडायला झाला.
एक वीरा माते की.
की जय.
आई फाटली ना.
आता बसा गप.
आम्ही मॅप्रोला आलोय.
हा
हे बघा मॅप्रो.
प्रो गार्डनला येण्याचा खास रिझन म्हणजे अनलिमिटेड खा. आतमध्ये काहीतरी गेम चालू आहे आता. ते शॉवर
नाही पाठवणे टाकतो.
फॅन आपल्या नेरळमध्ये पण लावायला पाहिजे ना, म्हणजे गरमच होणार नाही.
हो, कसं आहे?
हा काय?
कोणता फ्लेवर आहे?
स्ट्रॉबेरी मिल्कशेक आहे.
आवडला?
थोडं टेस्टी आहे.
तुमच्या इथला चांगला नाही कसंच ॲप तो ॲपन लेवल चॉकलेट भेटतो नाही का?
जायचं घरी. अल्पेन लिपेन त्याच्यासारखी टेस्ट आहे. क्रश पण आहे. अजून बाहेर जा.
आता सबू चरायला गेलती, सबू जस्ट सर हे सबूला सर
तिथं पान नव्हतं मग. नो,
हा, thank you सबूल. चला
गर्दी कमी आहे, जास्त नाही खाता येणार, गर्दी कमी आहे.
आणि अर्धे आणि अर्धे स्टॉल पण नाहीये तिथे. मागच्या जरांना खूप पण होतात.
पाचशेचा डिश.
जो तो आम्हाला नाही बोलतो. माझ्यामध्ये
हे चाल शिदू फोटो काढतो. बास्केटबॉल आहे दादा. सर सर बसा, सर सर बसा बसा सर.
सर बसा बसा.
सर टाळ्या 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 टाळ्या. आमदार आमदार आमदार.
अहो पाय घ्या सर आतमध्ये. अरे
हळू आई दरवाजा विरवला. या मॅडम या.
बडे सर <laughs> माझ्या म्हणजे
माया मॅडम आल्या, माया मॅडम आणि नाजुका मॅडम पण आल्यात. त्या बघा सबू नाजुका, सबू नाजुका,
अमृता मॅडम.
लागला.
अमृता फडणवीस मॅडम पण आले. आणि यांच्यानी गाडीचं लोड पार पूर्ण पार अख्खी चेसी बीसी डाऊन झालेली दिसते. सबू रिलॅक्स, सबू
हे थांब, यांचा डान्स आहे, यांचा डान्स घे ना, यांचा डान्स घे ना.
घेतलाय मी.
ए सबू तू साईड मेंटेन कर.
असती बोला.
नाही ती हे चालू
तर फुकटचे चॉकलेट खाऊन आम्ही आता निघालो आहोत.
आणि ते मी सांगतो, ये ना हे दहा रुपयाचे द्या. साई त्यांना बरणी दे ती, त्यांना बरणी दे ती.
ए मी धर जरा
हा त्यांना दे, त्यांना दे.
एकट्याने गपचूप जाऊन कॉफी पिली म्हणून हे असं होतं.
हा म्हणजे आता बोल.
आता ते निघणार नाही डाग.
हा दहा दिले, दहा. बोल ना. हा भाऊ बोल.
सबू सबू त्याला बोल
आता लोणावळा
सबू इकडं.
ना, डाग अच्छे होते.
कुठं भाऊंचे होतं का?
इश्श लाजतोय.
नाही सकाळी होतं ना.
अ लाजला.
काय आला?
तिकडचे केक आवडले नाही म्हणून आम्ही इथे आलो the orange कॅफेला. Chef Ashu. Guys असं वाटतं की हे ओरिजिनल पेस्ट्री आहेत, किती मस्त दिसत आहेत, पण नंतर समजलं हे ड्युप्लिकेट्स आहेत. ही आमची इथली काउंटर. संजिताला जॉब भेटला इथे. हे पण मला असं डुप्लिकेटच वाटतंय. हे ओरिजिनल आहेत का? ओरिजिनल आहेत.
हे कितीला आहे ब्राउनी? कितीला आहे?
Brownie sixty.
आणि हा कोणता फ्लेवर आहे?
पायनॅपल.
आणि तो
तुमच्यासाठी फ्री.
हा फालुदा.
कोणता फालुदा?
Mix.
Kulfi falooda आहे तो.
mix falooda, मिक्स फालुदा.
तुम्हाला जॉब नाही भेटत आहे.
You already know, so why are you asking?
You are fire fire you are fire, get lost.
तुम्ही घ्यायला आलात का?
तुमच्यासाठी आम्ही ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट देऊ शकतो.
आम्ही घ्यायला नाही आलो, आम्ही तुमचा इंटरव्ह्यू घेत होतो, तुम्हाला इथे जॉबला ठेवायचं की नाही, पण तुम्ही
सॉरी, आमचं दुकान आहे, तुम्ही काय?
नाही नाही, केकचे नाव पण माहीत नाही आहेत.
Get out, get lost, get lost from my shop.
ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे मग हा कोणता केक आहे सांग.
ते डुप्लिकेट आहे, ते कस्टमरला इम्प्रेस करण्यासाठी ठेवलेले आहेत.
ते सोडा, ते सोडा. हे काय माहिती आहे का? गुलाबी गुलाबी.
जुलाबी कलर येतो. ओमकारने पण घातला तो जुलाबी कलर आहे. त्याला जेव्हा बाया आल्या होत्या ना, कांजण्या उठलेल्या ना, तेव्हा पाणी घालायला तो टी शर्ट घेतला मामाने पिवळ्या कलरचा.
पण स्वतःच
Reserve, okay, reserve.
चलो गाईज,
Bye bye. अभी
आमचे बाकीचे मेंबर्स इथे बसलेले आहेत. ती आहे सबू, हा इकडे आहे बड्डे बॉय. अरे ती मला फ्लाइंग किस देते वरत ब मागे.
कहानी
येडी झाली ती येडी.
एक था लड़का, एक थी लड़की दीवानी, वो भी हंसने लगी थी, ये भी हंसने लगा था, दोनों
दुःखामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेत स्वामी, दुःखामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी,
कष्टामध्ये बळ आहे स्वामी, वेदनेत स्वामी, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आता आम्ही चाललोत मत्स्यगंधा हॉटेलला जेवायला. कुठे राहिला?
मत्स्यगंधा हॉटेल आला आता.
हॅलो, हा थांबतो.
आला आला आता मत्स्यगंधा
अजून तेरा मिनिटं लागतील त्याला यायला.
आला मत्स्यगंधा हॉटेल.
गाडी लावायची कुठं?
काय माहित.
गाईज, आता आम्ही आलेलो आहे हॉटेल मत्स्यगंधाला. बघा कसं इंटिरियर आहे, एक नंबर आहे. खाण्याच्या बाबतीत पण एक नंबर आहे. कर्जतला आहे, तुम्ही या. बघा, एक नंबर आहे हॉटेल. बघा या, विचार करा जरा आयुष्याचा.
ऑर्डर आलेली आहे चिकन क्रिस्पी आणि व्हेज crispy, paneer crispy.
आम्ही घेऊ ए सगळ्यांना
Second starter आलाय चिकन पकोडा.
सहा जण आहेत ना आपण? थांब मी प्रत्येकाला
आम्ही बरोबर. दुसरा स्टार्टर आमचा आलेला आहे मलाई कबाब आणि सिद्धूनी ऑलरेडी जेवणाला सुरुवात केलेली आहे, त्याचं संपलेलं आहे जेवण. संचिता पण हा का बाबा
मला एक आहे.
आणि फुल स्टार्टरला पन्नास रुपये.
हा राहू दे, आम्ही घेऊ.
आवाज पण कमी कर.
आता आता अजे अजे आम्ही उद्या आम्ही उम उम
प्रो.
वा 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 वा
हा होळा होळा
आपू हायन.
ओ ओ ओ आम्ही ओळी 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 आम्ही हाय होता आम्ही हाता आम्ही हेवा हवा हवा हाय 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 भगवान.
हो.
birthday celebration वगैरे करून पोटभर खाऊन आम्ही आता चाललो घरी.
काही जर आम्ही उभं राहिलो, तुम्हाला आमचं पोट एवढं एवढं खाल्लंय, म्हणजे तसं नाही दिसणार,
गाईज सकाळी
म्हणजे संचिताने जास्त खाल्लंय.
बट आमचं गाईज अन्याय झालाय माझ्यावर.
गाईज सकाळी वांदे लोक भेटलं ट्रेन मध्ये बस.
तरी मी ते
काय?
सकाळी ट्रेन मध्ये
गाईज, आम्ही फोर थाउजंड रुपीजचं खाल्लंय.
गाईज माझी छोटी छोटी गाण फची.
सकाळी हे ट्रेन मध्ये वाट लावणार आहेत काय, त्याला आम्ही गिफ्ट देणार आहेत पुढच्या बर्थडेला.
ब्लॉग बघायचा असेल
आता गिफ्ट घेतलाय ना,
आम्ही आता जातो घरी.
कोणीच गिफ्ट नाही दिलं.
घेतलाय.
आम्ही आता घरी जातो आणि झोपतो.
मी दिला ना लावड्या तेजल कोण टाकलं.
बाय बाय. पुढे काही नाहीये आता.
बाय.